सिंधुदुर्ग जिल्हा परिषद शाळामधील भारतरत्न डॉक्टर जे अब्दुल कलाम प्रज्ञाशोध परीक्षा दोन हजार चोवीस मधली गुणवंत सत्तेचाळीस विद्यार्थ्यांची इस्रो सफर अविस्मरणीय ठरली ही सफर आटोपून हे विद्यार्थी आज सकाळी नेत्रावती एक्सप्रेसनं कुडाळ रेल्वे स्थानकावर उतरताच कुडाळ तालुका प्राथमिक शिक्षकांनी त्यांचं जंगी स्वागत केलं अठरा मार्चला इस्रो सफारीवर गेलेल्या सत्तेचाळीस विद्यार्थी शिक्षक वैद्यकीय अधिकारी डॉ सुधीर धनगे उपशिक्षणाधिकारी रामचंद्र आंगणे यांचं जंगी स्वागत पुढा रेल्वे स्थानकावर प्राथमिक शिक्षण समिती महिला आघाडीनं औक्षण करून केलं यामध्ये रश्मी कोरगावकर सौ सानिका मदने सौ प्रियंका बालम सौ प्राजक्ता वालावलकर सौ पूर्वा गावडे यांनी सहभाग घेतला नेरूर माड्याचीवाडी हायस्कूलच्या विद्यार्थ्यांचं ढोल पदक लक्षवेधी ठरलं विद्यार्थ्यांनी गोवा ते हैदराबाद आणि हैदराबाद ते तिरुअनंतपुरम असा दोन वेळा विमान प्रवास अनुभवला विमानातल्या हवाई सुंदरीनी या सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत केलं पायलट विद्यार्थ्यांना भेटले विद्यार्थ्यांनी विक्रम साराभाई स्पेस सेंटर पाहिलं रोहिणी दोनशे या भारतीय उपग्रहाचं प्रक्षेपण विद्यार्थ्यांनी अनुभवलं भारत कन्या सुनीता विल्यम्स पृथ्वीवर परतली त्यावेळी तो क्षण या विद्यार्थ्यांनी इस्रो अवकाश संशोधन केंद्रात उपस्थित राहून अनुभवला कन्याकुमारी येथील स्वामी विवेकानंद स्मारक विद्यार्थ्यांनी पाहिलं इस्रो सफारीमधल्या सहभागी सत्तेचाळीस विद्यार्थी शिक्षक वैद्यकीय अधिकारी यांची पूर्णपणे काळजी आणि उत्तम व्यवस्था सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेकडून करण्यात आली होती या टीमचं नेतृत्व करण्याची संधी दिल्याबद्दल उपशिक्षण अधिकारी रामचंद्र यांनी जिल्हा परिषदचे आभार व्यक्त केले सा सांगतो की दरवर्षी सिंधुदुर्ग जिल्हा परिषद मार्फत भारतरत्न डॉक्टर जे अब्दुल कलाम सिंधुदुर्ग प्रज्ञा शोध परीक्षा इयत्ता चौथी आणि सातवी साठी घेण्यात येते इयत्ता सातवी मध्ये तालुक्यामध्ये प्रथम गुणानुक्रमे जे तीन क्रमांक असतात त्या क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना जिल्हा परिषदेमार्फत एक बसिष्ठ ठेवलेलं आहे विमान प्रवासासह हो इसरो या संस्थेत भेट देणे आम्ही एकोणीस मार्चला इस्रोला भेट दिली आणि एकोणीस मार्च हा अवकाश संशोधन क्षेत्रातील एक महत्वपूर्ण दिवस होता कारण त्या दिवशी सुनीता विल्यम्स नऊ महिने पेक्षा जास्त कालावधीनंतर आपल्या पृथ्वी परतल्या आणि त्याच वेळेला आम्ही इस्रो संस्थेमध्ये होतो आणि तिथे त्या दरम्यान साधारण पावणे बारा वाजता आम्ही रोहिणी हा उपग्रह आकाशात सोडताना पाहत होतो आम्ही सगळेजण म्हणजे हा आमच्यासाठी खूप महत्वाचा आहे सली दरम्यान अनेक चांगल्या चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत आनंदाने मला हे सांगायचं की कुठची दुर्घटना घडली नाही कोण नाराज नाही कुठे आमची वानवा झाली नाही एवढ्या दूरच्या प्रदेशामध्ये या सलीच एक वैशिष्ट्य आहे कुठच्याही मुलाला एक गोळी द्यावी लागली आमच्या सोबत आदरणीय डॉक्टर होते परंतु त्यांचा उपयोगच झाला नाही म्हणजे गरज लागेल आमच्यासाठी महत्वाचं आहे सर्व विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाची राहण्याची खाण्याची सोय होती म्हणजे एवढं प्री प्लॅन होतं की ती त्या आम्हाला आता ह्या हॉटेलमध्ये जाऊ की त्या हॉटेलमध्ये जाऊन कारण बाहेर गेल्यानंतर हॉटेलमध्ये चांगलं मिळेलच नाही याची मिळेल की नाही याची गॅरेंटी नसते पण आम्ही ती प्री प्लॅन सगळं केलं होतं इसरो सफर ही आमच्या आयुष्यातला सुवर्ण क्षण असून यामुळे आयुष्यात ध्येय प्राप्तीची नवी प्रेरणा मिळाली आहे असं सांगून आमचं स्वप्न साकार करणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचं सर्व विद्यार्थ्यांनी ऋण व्यक्त केलं पुढील आयुष्यामध्ये आम्हाला नक्कीच उपयोग येईल पुनश मी जिल्हा परिषदेचे आपले उपशिक्षणाचे सर्व टीम इथली सर्व शिक्षक यांचे सर्वांचे आभार मानते आणि खूप सांगते सुरुवातीला ही सहल याचं काही सांग सांगत नव्हते तेव्हा वाटलं होतं आता ही सहल होणार नाही परंतु आंगळे साहेब यांच्या प्रयत्नातून आणि जिल्हा परिषदेच्या सर्व माणसांच्या प्रयत्नातून ही सहल त्यामुळे मी त्यांचे आभार मानते आता आपण तुम्ही सर्वजण आमच्या स्वागतासाठी आलात आम्हाला खूप छान वाटलं आणि ही हा आहे आहे धन्यवाद जिल्हा परिषदेच्या शाळेत आमची मुलं शिकतायत याचा आम्हाला अभिमान आहे अशा शब्दात पालक डॉक्टर चंद्रकांत पुरळेकर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आज हा सगळा सोहळा पाहिल्यानंतर मला एका गोष्टीचा आनंद झाला की ज्यावेळी माझ्या सहकारी डॉक्टरांनी मुळे इंग्लिश मिडियम शिकत असताना मी एक निर्णय घेतला होता की जिल्हा परिषद शाळेमध्ये माझ्या मुलाला टाकावं

कृपेने त्यांच्या प्रयत्नाने यशस्वी झाली आणि एक महिन्यामध्ये जो दूध स्थापन झाल्यानंतर त्यांचं जे सूक्ष्म निय नियोजन चाललेलं आहे आणि त्यांनी आम्ही पण त्यांना पालकांचं पालकत्व देऊन टाकलं होतं आणि त्याच्यानंतर आम्ही निश्चिंत होतो त्यांचं एकंद सगळं नियोजन पाहिल्यांदा आणि जिल्हा हे सगळं जे आयोजन नियोजन झालं त्यामध्ये मी मनापासून त्यांची कृतज्ञता व्यक्त करतो त्याचप्रमाणे आज सरप्राईज सुद्धा धक्का पालकांना आणि विद्यार्थ्यांना दिला तर आमच्या कुडाळ तालुक्यात सगळे शिक्षक आणि शिक्षक सगळ्यांचं आणि वादन मुलं इतकी सुंदर वादक आहे त्यामुळे वातावरण एक वेगळा उत्साह चैतन्य आलं आणि ह्या मुलांना म्हणजे सहज झाल्यानंतर सुद्धा एक नवीन प्रेरणा मिळेल हा नवीन स्वागत झाल्यामुळे आयुष्यामध्ये काहीतरी करायची ही प्रेरणा आजच्या वातावरणामुळे निर्माण झालेली आहे या सगळ्यांचं ही सुद्धा एक पालक म्हणून या इस्रो सफारीसारख्या उपक्रमाचं यशस्वी आयोजन करून सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषद शाळांमधले विद्यार्थ्यांना स्वप्नवत अनुभव देणं हे कौतुकास्पद असल्याचं शिक्षक समितीचे राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर यांनी सांगितलं तसंच पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासनाचा जाचक संच मान्यता आदेशामुळे जिल्हा परिषद शाळा बंद पडण्याचा धोका पालकांनी ओळखून जिल्हा परिषद शाळा वाचवण्यासाठी पालकांनी पुढाकार घेणं आवश्यक असल्याचं आवाहन कोरगावकर यांनी यावेळी केलं यावेळी शिक्षक समितीचे राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर सचिन बदने तालुका अध्यक्ष शशांक आटक संजय गावडे नंदकुमार राणे प्रसाद वारंग सुयोग धामापूरकर विलास सरनाईक सौ रश्मी कोरगावकर सौ सानिका मदने सौ प्राजक्ता वालावलकर सौ पूर्वा गावडे सौ प्रियंका बालम अखिल प्राथमिक शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष राजाराम कवीटकर तालुकाध्यक्ष यल्लाप्पा दळवी गुरुनाथ तामणकर सौ तेजल तामणकर हरिश्चंद्र भालके सौ जान्हनवी खानोलकर श्री खानोलकर डॉक्टर पुरळकर अनिल भोकरे आदी उपस्थित होते सर्व विद्यार्थी आणि सहभागी टीमचे प्रमुख उपशिक्षणाधिकारी रामचंद्र आंगणे यांना टाटा ए आय लाईफ इन्शुरन्स कुडाचे एम डी आर टी रचना संजय गावडे यांच्याकडून सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिन मदने यांनी तर आभार प्रदर्शन शशांक आटक यांनी केलं नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह ला करा बेल ऐकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा